शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. <clears throat> आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये 40 ते सरासरी 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान आपण कशा पद्धतीने कामकाज करून फुटवा कसा चांगला मिळवू शकतो, त्यानंतर फळसंख्या आपल्याला फुलसंख्या कशी वाढवू शकतो याच्याबद्दलचा आपण आज या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव रमेश चव्हाण, गाव वावी, तालुका निफाड, मोबाईल नंबर 7620303411.
बरं, आपण मागच्या वर्षी पण प्लॉट बुकिंग केला होता.
हो, मागच्या वर्षी पण केलेला होता.
काय वाटलं होतं रिझल्ट मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी प्लॉट पण सुंदर झाला, पण मग मार्केटमुळे हो, मार्केट डाऊन झाल्यामुळे मग हो नाही, मार्केटच्या हातात नाही, पण प्लॉट सुंदर झाला, त्यामुळे या वर्षी पण मी बुकिंग केलेलं आहे.
मार्केट डाऊन झालं. आता मार्केटचं काय आपल्या हातात नसतं. बुकिंग केला. माझ्या मते मागच्या वर्षी आपण व्हिडिओ दिला होता, बरोबर ना?
हो, व्हिडिओ दिलेला आहे, मागच्या वर्षी व्हिडिओ दिलेला आहे.
आत्ताही दिला. आता लोकांच्या तुलनेत काय वाटतं, प्लॉटमध्ये काही बदल वाटतात का?
म्हणजे आजूबाजूच्या प्लॉटच्या तुलनेत आपला प्लॉट फुटवा, बाकी इतर कुठलाही गेरवा वगैरे कुठलाही करप्याचा प्रकार नाही. म्हणजे आज आपला हा प्लॉट 31 दिवसाचा झालेला आहे, पण एकदम सुंदर प्लॉट झालेला आहे, फोटो बिटो एकदम व्यवस्थित आहे.
ओके.
बघा, हो, प्रत्येक याच्यात फुटवे निघालेली, प्रतीची ग्रीनरी पण एकदम व्यवस्थित आहे,
आज जर बघितलं तर प्रत्येक याच्यामध्ये 7-7 8-8 फुटवे त्या ठिकाणी आहेत. कुठं गेरवा नाही, कुठं करप्याचा प्रादुर्भाव नाही, नागाळी नाही, आळी नाही, पांढरी माशी नाही, बरोबर आहे?
कुठं नाही, नाही काहीच नाही, काहीच नाही, नाही नाही काहीच नाही, कुठलाच इफेक्ट नाही आहे.
बरं, आता शेड्यूल काय काय आले सांगता येईल?
आता शेड्यूल आजचा आपला स्प्रे गेलेला आहे, बोरॉन गेलेला आहे.
एक शेड्यूल पूर्ण सांगा फक्त जे आलेले शेवटचं तुम्हाला.
हो, बोरॉन 100 ग्रॅम, प्रोस्टीन 500, रोको 250 ग्रॅम, चिलेटेड कॅल्शियम 100 ग्रॅम. हा फुलधारणेसाठी आता आपल्या सकाळी जस्ट स्प्रे झालेला आहे.
ओके.
त्यानंतर पुढचा स्प्रे 19ला 19/7ला आहे, नेटिव्ह 100 ग्रॅम प्लस 0 52 34 500, बोरॉन 100 आणि विपुल 500.
ओके.
त्यानंतर 22/7ला ब्लॅक डॉग आहे 100 मिली आणि एम्पायर प्लस 400 मिली आळी आणि किडीसाठी.
आळीची फवारणी, बरोबर,
आणि त्यानंतर 24/7ला कर्जट 600 ग्रॅम आणि कोसाईड 200 ग्रॅम विषाणू जीवाणूजन्य करप्यासाठी.
200 ग्राम. ओके.
त्यानंतर ड्रीपसाठी आपल्याला 19ला 5 55 17 3 किलो, नाईजल 500 ग्रॅम फुटवान वाढीसाठी.
500 ग्राम, बरं
त्यानंतर 23 तारखेला आपल्याला 12/6/22 4 किलो मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो.
बरं,
त्यानंतर 27/7ला 5 45 5 3 किलो आणि टोनर प्लस 5 लिटर फुटवा आणि मुळीसाठी दिलेले आहे.
5 लिटर, बरोबर. म्हणजे तुम्हाला ICL कंपनीचं त्या ठिकाणी 5 45 5 आपल्याला साधारणतः 2 ते 3 किलोपर्यंत एकरी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये टोनर प्लस एकरी 5 लिटर हा डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्याच्या अगोदरचा पहिला डोस त्यांना आलेला आहे 5 55 17, महिंद्रा कंपनीचं ओरिजिनल 5 55 17ची ग्रेड आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची.
5 5 7.
आपण ती जर देऊन घेतली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. आता याच्यानंतर फुटव्यासाठी तुम्हाला अजून मी 2 ते 3 डोस त्या ठिकाणी सांगतो. आता हे फवारण्या किंवा हे जे डोसेस आहे, हे डोस देत असताना आपण नियोजन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता ड्रिपच्या माध्यमातून ज्या ठिकाणी वाढ जास्त वाटत असेल, नायट्रोजनचं प्रमाण एक्सेस वाटत असेल, अशा ठिकाणी आपल्याला अमोनियम मॉलिब्डेनम 1 एकरसाठी 100 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला ड्रिपमधून द्यायचं आहे. आता हे प्रमाण दिलं, परंतु हे देत असताना आपल्याला वरतून एक फवारणी सुद्धा घेणं तितकेच गरजेचे राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला लिहोसिन 2 लिटरला 200 मिली, <clears throat> लक्षात घ्या, ज्या ठिकाणी पाण्याचा ताण पडत असेल अशा ठिकाणी लिहोसिनचा वापर करू नका. परंतु ज्या ठिकाणी आपल्याकडे पाणी चांगल्या प्रमाणात असेल, आपल्याला ड्रिपमधून पाणी देण्याची पूर्तता होत असेल तर आपल्याला लिहोसिन त्या ठिकाणी 200 लिटरला 200 मिली त्या ठिकाणी घ्यायचे. त्याच्यामध्ये 052 34 500 ग्रॅम आणि 22 टीन 200 ग्रॅम या प्रमाणात एक फवारणी आपल्याला काढून घ्यायची. या जर फवारणी आपण घेतल्या तर आपल्याला फुटव्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन करता येईल. त्यानंतर फुलकळीसाठीची फवारणी तुम्हाला सांगितली, त्याच्यामध्ये तुम्हाला फुलकळीसाठी अजून एक फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोनेट 200 लिटरला 500 मिली. लक्षात घ्या, आपण प्रोस्टीनचा वापर करतो, लेक्साचा वापर करतो, त्याचबरोबर आपण 200 लिटरला 500 मिली प्रोनेट आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. कॅल्बॉन कंपनीचं प्रोनेट आपल्याला 200 लिटरला 500 मिली, त्याच्यामध्ये 052 34 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम ही एक फवारणी अजून आपण जर घेतली तर नक्कीच आपल्याला फुटवा फुलकळी चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसून येईल. आणि पानांचं कार्य आपल्याला रेग्युलेशन चालू पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आपण एक फवारणी एक्सेस घेणं त्या ठिकाणी गरजेची. आता त्याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, पत्तीचा रफनेसपणा त्या ठिकाणी वाढला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आपल्याला मॅग्नेशियम चांगलं काम करून जाणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला ग्रीन सीवीडचा सुद्धा वापर करायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिक्स कंपनीचं ग्रोसीड सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता ही फवारणी घेतली तर नक्कीच आपल्याला काळोखी त्या ठिकाणी चांगली येईल. त्यानंतर आपण बुरशीनाशकाच्या ज्या फवारण्या देतो त्याच्यामध्ये तुम्हाला कर्जेट कॉसाईड असेल, त्यानंतर फिलिया 525 Z78 असेल, या फवारण्या सुद्धा करणं गरजेचे आहे. आता या फवारण्या घेतल्या तर नक्कीच प्लॉटमध्ये चेंजेस आपल्याला दिसून येतील. आता त्याच आलेल्या फवारण्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहे, बरोबर आहे.
हो.
बऱ्याच आता आम्ही एवढे पण प्लॉट पाहिले, पण नक्कीच आपल्या गावातच अजून प्लॉट बुकिंग आहे, ते प्लॉट सुद्धा खूप छान आहे, त्यांचा सुद्धा व्हिडिओ देतोय आणि तुमचा प्लॉट सुद्धा अतिशय सुंदर आहे, बरोबर आहे.
हो. छान, हो. हो, एकदम सुंदर प्लॉट झालेला आहे.
माझ्या मते लोक आले तर विचारत असतील प्लॉटला काय चालू आहे, बरोबर आहे ना?
हो.
आता हेच काम आपल्याला शेवटपर्यंत करायचंय.
म्हणजे आलेले शेतकरी विचारते का प्लॉट किती दिवसात, जर आपण म्हटलो म्हणजे आपला मग 21 दिवसाचा, ते पण हा महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हा ना, म्हणजे 20-21 दिवसाच्या प्लॉटला डायरेक्ट महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हो. हो, महिन्याचा प्लॉट म्हणताय.
आणि काळोखी माझ्या मते अशी काळोखी नाहीच आहे कोणाकडे आजच्या परिस्थितीत बघितलं तर.
हो. नाही नाही नाही, कोणाकडेच नाही. हो, नाही.
बरोबर. किती रोप लावले?
हे 5000 काडी.
5000 काडी, व्हरायटी आर्यमान.
हो. अरे कीर्तिमानच, हो, ट्रायल घेतलेली.
मध्येच एक सरी फक्त कीर्तिमानची करून बघितली आपण ट्रायलला, बघू आता काय होतं त्याच्यावरती आपल्याला पुढच्या वर्षी सजेशन शेतकऱ्यांना देता येईल.
काय होत आहे. हो.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता हेच कामकाज करत असताना आपल्याला नियोजन सुद्धा करायचंय. आता याच्यामध्ये तुम्हाला फुटव्यासाठी अजून एक डोस मी तुम्हाला सांगतो. अमोनियम मॉलिब्डेनम आपल्याला देऊन घ्यायचंय, 4 ते 5 दिवस जाऊ द्या. कॉन्डा लॅबोरेटरीचं त्या ठिकाणी रत्नधारा आपल्याला एकरी 5 लिटर रत्नधारा जर आपण देऊन घेतलं तर नक्कीच प्लॉटला काळोखी वाढेल, बरोबर आहे?
हो, रत्नधारा जाऊ गेलेले.
दिलंय आपण, बरोबर आहे?
हो.
आणि नक्कीच प्लॉटमध्ये आपल्याला चेंजेस पण दिसले, बरोबर?
हो, चेंजेस झाले.
एकरी 5 लिटर या प्रमाणात आपल्याला रत्नधारा त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. आता हे डोस दिले, हे डोसेस जर दिले तर नक्कीच आपल्याला फुटव्यामध्ये त्या ठिकाणी बदल दिसून येईल. नियोजन तुम्हाला करता येईल. फुलकळीचं नियोजन सांगितलं, त्याच्यानंतर एक स्प्रे तुम्हाला chelated calcium 150 gram, magnesium sulphate 500 gram, boron 100 gram, त्याच्यामध्ये आपण फुलकळीसाठी प्रोस्टीन पण वापरू शकतो. ही सुद्धा फवारणी आपण झालेली आहे, ती सुद्धा आपल्यासाठी फार महत्वाची.
झाले.
ह्या जर फवारण्या घेतल्या, ड्रिपचे ऍप्लिकेशन दिले तर नक्कीच प्लॉटमध्ये तुम्हाला आपलातून चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. आता याच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस राहतात, परंतु जर कोणाला काही अडचणी असतील, इतरत्र शेतकरी ज्यांच्या बुकिंग नसतील अशा शेतकऱ्यांना जरी अडचणी असतील आणि त्या शेतकऱ्यांनी जर आपल्याला कळवलं, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आपल्याला काय अडचणी येत आहेत, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की देण्याचा आपला प्रयत्न असेल. आणि नवीन ज्या बुकिंग आहेत त्या बुकिंग अजूनही चालू आहेत. कोणाला बुकिंग करायचे असेल तुम्ही बुकिंग करू शकता. तुमचं भाजीपाल्यामध्ये सर्व वेलवर्गीय पिकं असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, इतरत्र फळबागा असतील, याच्या सर्वांच्या बुकिंगा त्या ठिकाणी चालू आहेत. तर याच्यासाठी तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील तर विचारू शकता. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.